नमस्कार मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर येथील सिद्धार्थ उद्यानामध्ये आलो आणि हे जे उद्यान आहे ते 1985मध्ये अगदी छोट्या रूपात सुरू झालं होतं, परंतु आता याला एवढं मोठं व्यापक स्वरूप आलं आहे की इथं विविध प्रकारचे प्राणी आपल्याला पाहायला मिळतात. साप आहेत, तसेच पक्षी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर आज आपण या सर्व सिद्धार्थ उद्यानामध्ये काय आहे, किती प्राणी आहेत माहिती घेणार आहोत. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करू. आज सकाळी लवकरच उठून आम्ही बसस्टँडला गेलो आणि बसची वाट पाहिली. बस आली आणि त्यानंतर मी, माझा मुलगा आणि पत्नी गाडीत बसलो आणि प्रवासाला सुरुवात झाली. खूप दिवसानंतर मी माझ्या पत्नीला आणि मुलांना घेऊन बाहेर कुठेतरी फिरायला जातोय. बसमध्ये कुठल्याही प्रकारची गर्दी नसल्याने समर्थ प्रवासाचा मनसोक्त आनंद घेत होता. बसने आम्हाला क्रांती चौकात संभाजीनगर येथे सोडले आणि तिथून पुढे आम्ही रिक्षाने सिद्धार्थ गार्डनसाठी जायला निघालो. मध्यवर्ती बसस्टँडला आल्याच्या नंतर अवघ्या काही अंतरावरच हे सिद्धार्थ उद्यान आहे. सिद्धार्थ गार्डनच्या मुख्य प्रवेशद्वारावर दोन जिराफाच्या कलाकृती साकारल्या आहेत आणि त्या आपले लक्ष वेधून घेतात. या उद्यानाला ज्या सिद्धार्थ गौतम बुद्धाचं नाव देण्यात आलं आहे, अशा या सिद्धार्थांची भली मोठी मूर्ती या ठिकाणी आहे. आपण पहिल्या गेटवर 20 रुपये फीस भरली आणि त्यानंतर आपल्याला प्राणी जे आहेत ते पाहण्यासाठी वेगळी फीस भरावी लागते आणि त्यानंतरच आपल्याला प्रवेश मिळतो. येथील ही फीस आहे बहुतेक 50 रुपये काहीतरी फीस आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मध्ये प्रवेश मिळतो.
आपण प्राणी संग्रहालयात दुसऱ्या गेटमधून एंट्री केल्याच्या नंतर सिद्धार्थ उद्यानामध्ये पहिल्यांदा आपल्याला काळवीट क्षण होतं आणि काळवीट मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आहेत. हे काळवीट आहेत आणि हे काळवीट आपल्यापासून खूप दूर आहेत. झूम केल्याच्या नंतर थोडंसं पिक्सल फाटतंय, ते चरतायत म्हणून ते इकडं नाही आले. 3-4च दिसत आहेत आपल्याला. याच्या अगोदर मी आलो होतो त्यावेळेस भरपूर मोठ्या प्रमाणावर इथं काळवीट होते. आता यांची संख्या थोडीशी कमी झाली असं वाटतंय. हे साळिंदर खास करून ग्रामीण भागात मातीमध्ये राहणारा प्राणी हे.
समर्थ, इकडे ना काय
हे बघा, तो खातोय आता काहीतरी.
इकडे पटकन. हे बघ ना, इकडे ये ना तू.
इथं माकड आहे,
इकडे नाही आणलं.
ते खायला येते, अलीकडे येत बी नाही ते. हे शहामुर्ग आहे, शहामुर्ग. त्याचं अंड लय मोठं असतं बरं का.
सांगितलं पिल्लू आहे.
बघा, आणि तो पक्षी बी खूप मोठा आहे, पक्षीवर्गीय प्राणी आहे.
टाकून त्याला दे ना.
हे सांबर आहे, सांबर. सांबर खूप मोठ्या प्रमाणावर आहेत या उद्यानामध्ये. हे सगळे सांबर आहेत.
इकडे ह्याला असलं काही.
या ठिकाणी चितळ आहेत. चितळ म्हणजे हरणासारखाच प्रकार आहे त्यांचा. हे बघा,
त्याला किती मोठी ते
खूप लांब बसलेले आहेत ते.
असं आणलं का हो आहे इकडे बघ. ए, टाकून दे त्याच्यात. ते टाकून
किती अस्वल आहेत,
ते वर बघ, अस्वल बघ.
वरती बसलंय,
ते वर बसलंय बघतो ना.
किती बारीक बसले ते. थांब मग.
आमच्या बाबाच्या तिकडे आहेत बरं का.
आलं आलं, खाली आलं, खाली आलं. बाई इकडे खाली बांधले.
खाली यायले, खाली यायले.
ये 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 ये, चल. जंगलामध्ये हिंमत होईल का अशी?
इकडं सर्प संग्रहालय आहे, विविध प्रकारचे साप आहेत इकडं. आणि हे साप आपण बघू. हे सर्प संग्रहालय स्पेशल केलेलं आहे आणि याच्यामध्ये विविध प्रकारचे साप आहेत. ही इथं मगर आहे, हे बघ मगर,
की झोपली
ही झोपली,
दिसली का?
ही मगर झोपलेली.
कासव आहेत. या काचावर सगळी घाण साचली, त्यामुळं ते स्पष्ट दिसायला बी तयार नाही. हे कासव आहेत. कसं चालतंय, किती हळूहळू चालतंय. कासवाची आणि सशाची गोष्ट ऐकली होती का?
कशा आत्याची इथं बसतं का आपण? ते लगेच यायचं माझ्या.
त्यातला हे कासव आहे. हे अजगर आहे, बिनविषारी आहे. इथं झोपलाय, झोपलेला आहे तो.
झोपलंय.
सेल्फीसाठी ते देऊ राहिले तुम्हाला ते बघा, आहे का?
किती वर तोंड करतोय बघा.
ऊन खाऊ राहिलं, धूप जादू. किती जड वजन असतं.
इथं अजगर कमीत कमी 3-4 आहेत आणि ते वेगळ्या वेगळ्या ह्याच्यामध्ये आहेत. बघू शकता तुम्ही किती अजगर आहे, किती मोठा आहे. हे इथं काच साफ न केल्यामुळं स्पष्ट आपल्याला दिसत नाहीये. आमचा समर्थ पण आज साप बघतोय. बघा, हे बघा, इथं एक अजगर आहे, किती मोठा आहे.
म्हणजे सगळ्यात जास्त हातात कारण
बी विषारी साप आहे बरं.
भाव शेतकरी सगळ्यात जास्त मूर्तीची ते याची संख्या आहे.
हे यानेच होतो, काही तासात त्याचा मृत्यू होऊ शकतो म्हणजे माणसाचा, हे जर चावला तर.
ते काय ते होता
फुरशा घोणस म्हणून बी याला संबोधलं जात आहे.
लहान पक्षी, उंदीर, खारीचे पिल्ले.
म्हणून ते उंदरामुळं खास करून तो
यांना काय देत असते ना आता?
हे खाऊन टाकते उंदर बिंदर.
घरात किंवा शेतात.
ठीक आहे. हे गवताचे साप आहे.
या घोणसची तुम्ही माहिती बघू शकता, इथं दिलेली आहे आपल्याला सगळ्या प्रकारची माहिती. ते बघा, इथं समोर झाडावर, इथं पाण्यामध्ये आणि ह्या इकडे एक माठांपाशी बसलेला आहे. हा पाण्यातून आता बाहेर निघतोय. ही बिनविषारी असते बरं धामण, पाण्यामध्ये राहते खास करून.
बाप ते काय कचरा आले. धामण आहे, धामण आहे, धामण. ते बाई इथे पडेल इथं काय धामण हे बिनविषारी असते.
हा
हा, हे पाहिलं का किती भारी पळावं.
काढला का व्हिडिओ?
हा पण विषारी आहे.
विषारी काच कसं सोडतात तिथं नाही का?
हे काय आहे, थोडंसं काच स्पष्ट नाही, हे दूध पुसले पाहिजे ह्या इथल्या कर्मचाऱ्यांनी, परंतु इथं पुसलेले नाही.
विषारी.
हे कासव आहेत.
आलं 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 समर्थाकडे ये.
फोटो काढ, फोटो काढ समोर.
फोटो काढ समर्थ. तर डोळ्याने डोळे असं करतो तो. फोटो काढ म्हणलं की धर नीट.
मग हे तस्कर आहे, हे बिनविषारी आहे म्हणजे
नागच आहे.
नागच आहे पण बिनविषारी आहे. किती चपळ आहे पण
फोटो काढायचा.
त्याच्याकडे. हे नाग आहे, बिनविषारी आहे. इकडे माकड आहेत आणि हे माकड मस्त बाहेर आहेत, म्हणजे चांगले दिसते.
चल इकडून, चल इकडून. चप्पल घाल ना पिलू पायात.
हे बघा माकड कसा आपली माकड कला दाखवतोय. जांभळ्या देत हे.
त्याला बोला तो. हाय म्हण, हाय. इकडे इकडे.
आमचा छोटा ब्लॉकर
हाय कर, हाय.
या माकडाचा फोटो काढतोय.
काढ फोटो त्याचा.
मोबाईल घेईन तो समर्थ तुझा.
तू जर बरं हॅलो.
नको फोटो काढूया, तो डोळ्यात दिसते ना आपल्याकडे किती फोटो.
हे काय निरीक्षण करायले आपलं, कोण कोण येतंय कोण कोण नाही.
मधात नाही जायचं, मधात नाही जायचं, ते धरीन तुला.
हे पक्षी संग्रहालय असून या ठिकाणी विविध प्रकारचे पक्षी आहेत. करकोचा, बगळा, पांढरा बगळा, फ्लेमिंगो आदी प्रकारचे पक्षी इथं आहेत. कमी प्रमाणात आहेत कारण बगळ्या सगळ्यात जास्त आहेत आणि त्याच्याबरोबरच बाकीचे मग चित्रबलाक वगैरे आहेत की लांडोर आहे इथं. हे ग्रामीण भागात नेहमीच पाहण्यासाठी असतात. तलावाच्या काठावर किंवा शेतामध्ये नेहमीच हे पक्षी आम्हाला बघायला दिसतात, परंतु आज उद्यानात आम्ही त्यांना बघतोय.
बाबा इथं त्याला मम्मम बघायचंय.
इकडे गेलं. हा मग ये इथं खाली,
इथं कुठं मम्मम आहे? ते वाघाल म्हणू का याला घेऊन जाईन ना. देऊ का तुला त्याच्यापाशी खाऊ
इथं कुठं आहे पण वाघ? ते तिकडं बसलेलं आहे.
ते वाघ, ते बघ ना, ते वाघ नाही का? ते वाघ बघायला होता. हा, हाय हाय. ते बघ ना, ती बस, ती तिथं एक बसला. काय ध्यान इकडे.
कंपनीचा नाही तो
आराम करायला तो झोपलाय, तो आराम करतोय.
मी पण.
हा, आराम करतोय, उन्हात झोपलाय तो मस्त.
विटॅमिन डी घेते. कोणतं ते मध्य प्रदेशमध्ये.
आपण आत्ताच प्राणी बघितले, परंतु यामध्ये आता या उद्यानातील बरेचसे प्राणी कमी झालेले आहेत. बरेचसे म्हणण्यापेक्षा अर्ध्याच्या वर प्राणी यावेळेस मला बघायला दिसले नाही. मत्स्य संग्रहालयाकडे जात आहोत. इथं मत्स्यालय आहे, तिथं बी तिकीट आहे आणि ते किती तिकीट आहे काय आहे बघू आणि जाऊ आपण मासे बघण्यासाठी.
घेऊ आपण, घेऊ बाहेर गेल्यावर.
हे मत्स्य संग्रहालय आहे. इथं येण्यासाठी परत एकदा 10-10 रुपयाचे एक तिकीट फाडावं लागतंय. आणि यामध्ये विविध प्रकारचे मासे आहेत बघण्यासाठी.
मासे मासे
चला आता बघू आपण किती मासे आहेत आणि कोणते कोणते मासे आहेत इथं. समोरच गेल्याच्या नंतर आपल्याला एक बोर्ड दिसतो, त्याच्यावर मासे आणि माशाचे छायाचित्रण त्यांचे नावं दिलेले आहेत, ते पाहू शकता तुम्ही.
हे बघ काय
हा ऑस्कर मासा आहे, म्हणजे आपण याला पाहिलेलं नाही कधी, परंतु इथं पाहू शकतो आपण. चला,
जॉईंट
आता जॉईंट गोरामी अशा नावाचा मासा आहे. टीन फाईल, आता चांदीच्या कलरचा मासा दिसतोय. पूर्ण असं वाटतंय की चांदीचाच त्याला लेप लावलाय, असाच काहीसा हे दिसायलाय. हा मिल्की कुई असा नावाचा मासा आहे. हा पूर्ण पांढऱ्या रंगाचा आहे, पांढरा शुभ्र, आणि त्याचे डोळे जे आहेत ते पूर्णतः काळे आहेत.
किती मोठे मोज बर त्याला. तिथं नाही जात मग
कुई म्हणजे आपण कधी माशांचे नावं सुद्धा आपण ऐकलेले नाहीत, असे इथं मासे आहेत भरपूर. बघू शकता हे कशा पद्धतीने हे करतात. सस्कर अशा नावाचा हा मासा आहे. याचा कलर पूर्ण पक्ष्याच्या पंखावाने दिसतोय, जसं काय याला पंख आहेत दोन्ही बाजूने, असाच हा मासा दिसतोय.
तीन मासे आहेत त्याच्यामध्ये आणि पलीकडला शांतपणे पडलेला आहे. तिलापी, तिलापी नावाचा मासा आहे. हा एकलाच आहे, याच्यासोबत कोणीच नाही. हा शार्क मासा आहे. हे आपण नाव ऐकलं जरी असलं तरी आपल्या इकडं हा दुर्मिळच मासा म्हणावा लागेल. टेक्सस हे खूप छोटे मासे आहेत आणि हे खास करून शोसाठी बऱ्याच जणांच्या घरात आपण पाहिलेले असते. हे तेच मासे आहेत. हे मांगूर, मांगूर नावाचा मासा आहे. हा उभा राहतोय, पूर्ण त्याच्या सेफ्टीवर उभा राहून हा राहू शकतो असा मासा आहे. पाहू शकतो कसा हे त्याच्या सेफ्टीवर उभा राहिलेला आहे. कासव आहे, आपण तिकडे बी बघितलं होतं, परंतु हे पाण्यामधलं कासव कसं पोहतंय ते बघा. गोल्डन फिश, गोल्डन फिश आहे ही. आणि ही फिश खास करून शोसाठी बऱ्याचदा आपण मोठमोठ्या 5 स्टार हॉटेल वगैरे अशा ठिकाणी आपण पाहतो हिला. गोल्डन म्हणजे हिचा पूर्ण रंग सोन्यासारखा आहे आणि ही चमकते पूर्ण पद्धतीने. सायप्रिस खूप मोठ्या प्रमाणावर मासे ते सायप्रिस म्हणून आहेत. सिल्वर मॉली अशा नावाचं हे मासे आहेत. आणि हे आता इथून पुढे जे दाखवतोय मी तुम्हाला ते सर्वात छोट्या प्रजातीचे, म्हणजे छोटी, त्यांची हाईट जास्त नाही राहत असे मासे दाखवतो. किसिंग गोरामी इथं तीन आहेत, दोन आहेत इथं, हा एक आहे इथं आणि हा छोटासा आहे जो सोनेरी कलरचा दिसतोय इथं छोटासा कोपऱ्यात, परंतु हा आहे तो मोठा आहे. बी नोज टेस्ट्रो, एंजल हे मासे खास करून शोसाठी अनेकांच्या घरांमध्ये आपण पाहतो. हे अशाच पद्धतीचे मासे आहेत. याच्यामध्ये ब्लॅक आणि व्हाईट अशा दोन प्रकारचे कलर आपल्याला दिसून येतात.
हलकी वस्तू नेहमी
रेड फिन शॉक. मला या माशाकडे पाहिलं की डॉल्फिनची आठवण आली, कारण तशाच पद्धतीचा लांब सडक दिसतो हा. दिसायला छोटा आहे फक्त, परंतु डॉल्फिन नाही आहे. स्टॉक फिश म्हणजे झिंग्याचा प्रकार आहे हा. आपल्या ग्रामीण भागात त्याला झिंगा बी म्हणल्या जातात. छोटे मासे. लांबच चाललेल्या आपल्या ब्लॉगला आपण इथेच थांबू, कारण ब्लॉग खूप मोठा होतो आहे. त्यामुळं आपण या भागामध्ये प्राणी, पक्षी आणि मासे पाहिले. याच्यानंतर या उद्यानामध्ये मुलांसाठी असणारे विविध खेळाचे साहित्य आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. माझ्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.